नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. अर्लीगोडीबहार छाटणीमध्ये गोळीघड होऊ नये, त्याचप्रमाणे घड बाळीवर जाऊ नये म्हणून आपण सुरुवातीला ज्यावेळेस कापूस अवस्था येते 8व्या 9व्या दिवसापासून 15व्या दिवसापर्यंत आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे, जेणेकरून सुरू असलेला पाऊस, अवकाळी पाऊस, पोंगा स्टेजमध्ये येणारा पाऊस आणि त्याच दरम्यान डावणी मिल्डूचा धोका आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण प्रामुख्याने कसं कामकाज केलं पाहिजे. 9, 10, 11, 12, 13 आणि 14 दिवस हे 5 ते 6 दिवस खूप महत्त्वाचे आहे. यामध्ये शेंगदाणा फुटताना किंवा शेंगदाणा स्टेजला, त्यानंतर आपण पुढची जी स्टेज आहे कुठंतरी पोंगा उमलतोय, घड कुठंतरी बाहेर दिसतोय, त्यानंतर येणारा घड हा बाळीत किंवा बाळीवर जातो. घड पूर्ण बाहेर आल्यानंतर ज्यावेळेस आपण फेलफूट काढतो, वांसफूट काढतो 14व्या 15व्या 16व्या दिवशी, त्यावेळेस जी समस्या आपल्याला येते ती येऊ नये म्हणून पूर्वनियोजन सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आपलं जे काही खरड छाटणीमधलं कामकाज आहे, काडीनियोजन, काडीची परिपक्वता जर चांगली केलेली असेल, त्यामध्ये तयार झालेला सूक्ष्मघड हा चांगल्या पद्धतीने त्याचा आपल्याला विकास करता आला पाहिजे, त्याचं पालनपोषण आपल्याला करता आलं तर आपण पुढे जाऊन गोडीबार छाटणीमध्ये या समस्यांना सामोरे जात नाही. आणि मग याच्यासाठी आपण जर या चुका थोड्याफार आपल्याकडून झाल्या असतील तर आपण गोडीबार छाटणी केल्यानंतर 9 ते 15 दिवसात कसं कामकाज केलं पाहिजे, त्यासाठी आज आपण एक 16वा 17वा दिवस असलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. आपण जर या ठिकाणी बघितलं, इथं जर आपण बघितलं या काडीला आपण हा जो बंच आहे हा नीट बघितला आपण, सेल डिव्हिजन पेशी विभाजनाचं काम या ठिकाणी 16व्या 17व्या दिवशी सुरू झालंय. आता या ठिकाणी आपला पहिला जीएचा स्प्रे जाईल 5 ppm ने. इथं आपण बघितला हा बंच बघितला, इकडं जरी वरती बघितला आपण अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, सांगली जिल्ह्यातून हा व्हिडिओ देतोय. आपण शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
श्रीकांत भीमुगराव.
राहणार तालुका जत, आपला मोबाईल नंबर?
बिळूर, जत, जिल्हा सांगली. 9970591179.
99
70 59 11 79.
59 11 79.
79.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखतात?
3 वर्षापासून मी आहे.
3 वर्षापासून. काय तुम्ही सातत्याने चौथ्या वर्षी परत डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं, 3 वर्ष घेऊन काही फायदा झाला का तुम्हाला?
झालं झालं सर.
काय फायदा झाला?
मला उत्पन्न जास्त झालं सर.
खर्च कमी झाला.
खर्च कमी झाला. हो.
आता ही बाग आपण साधारणतः 16वा दिवस आहे.
हो.
आज आपण 11 सप्टेंबरला हा व्हिडिओ घेतोय.
हो.
साधारणतः 26 तारखेला आपण पेस्ट केली, 5 आणि म्हणजे 17वा दिवस आहे.
हां.
वांसफूट काल काढली.
हो.
सातत्याने 9व्या म्हणजे सुरुवात छाटणीपासून 10 ते 12, 13, 14 दिवसापर्यंत पाऊस सातत्याने सुरू होता.
हो सर, चालू आहे.
तरी पण डॉक्टर किसाननी दिलेलं वेळापत्रक आज तुम्हाला झाडावर 25-30 बंच दिसत आहे. मी आल्यानंतर निरीक्षण केलं, अजूनही यातले आपल्याला 2-5 घड कमी करायचे, कारण आपल्याला वजन चांगलं मिळालं पाहिजे, शेवटी शुगर चांगली आली पाहिजे, त्यासाठी आत्तापासून नियोजन ठेवणं गरजेचं आहे.
होय, करायचं आहे सर. होय सर.
परत एक प्रश्न विचारतो, सातत्याने 3 वर्ष, गेल्या वर्षी किती पैसे झाले तुम्हाला? मला फोन केला होता तुम्ही.
10 लाख झालं सर.
10 लाख दोन्ही प्लॉट मिळून.
दोन्ही प्लॉट झालं.
खर्च किती आला होता त्याला?
तर 2 लाखच्या आत आलं.
2 लाखच्या आत, म्हणजे 8 लाख रुपये नफा तुम्ही कमवला.
हां, होय.
खूप खूप मी स्वतः टाळ्या वाजवल्या या ठिकाणी, कारण डॉक्टर किसान 600 किलोमीटरवर ऑफिसमधून त्या ठिकाणी मोबाईलवर आलेलं वेळापत्रक आणि 3 वर्षानंतर पहिल्यांदा त्यांच्या प्लॉटवर आलो. खरोखर गेल्या वर्षी देखील त्यांनी फोन केला की सर तुमच्यामुळं खूप फायदा झाला. इथं डॉक्टर किसानची माझी वाहवा करायला मी आलेलो नाही, परंतु अर्ली छाटणीमध्ये 9 ते 15-16 दिवसामध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे हा व्हिडिओचा विषय आहे. साधारणतः कापूस अवस्था असेल त्यावेळेस त्याच्या अगोदर आपण छाटणीनंतर पेस्टनंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी बोर्डोचा स्प्रे आपण करून घेतला पाहिजे. खोड ओलांडे पूर्ण धुवून घेतले पाहिजे, जमिनीवर बोर्डोचा स्प्रे गेला पाहिजे, जेणेकरून पुढे जाऊन डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव आपल्या बागेत कमी असेल. त्यानंतर ज्यावेळेस कापूस अवस्था येते त्याच्या थोडंसं अगोदर खोड ओलांडे त्या ठिकाणी धुवून घ्या. मिलीबगच्या संदर्भात काम करत असताना एक्सपोर्ट असेल, देशांतर्गत असेल, डोमेस्टिक मार्केट असेल, 200 लिटरला मेटाबीट 500 मिली, क्लोरो 200 मिली व्यवस्थितरित्या खोड ओलांडे धुवून घ्या. कापूस अवस्थेच्या पुढे आलोय आपण, बटन स्टेज ज्याला आपण म्हणतो, साधारणतः 9वा 10वा दिवस असू शकतो. त्यावेळेस 200 लिटरला 052 34 500 ग्रॅम, कराटे 200 मिली आणि M45 400 gram असा स्प्रे घ्या. त्याच्या दुसऱ्या दिवशी 10वा 11वा दिवस असेल, इथं दिवसाचा विचार करू नका, स्टेजेसचा विचार करा. शेंगदाणा फुटायची स्टेज आहे, कुठंतरी 10-20% शेंगदाणा फुटतोय, शेंगदाणा स्टेज, त्याच्यामध्ये तुम्हाला 200 लिटरला 200 मिली ॲजिटेक CPPU, 500 milli Downy king आणि 500 ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट. दुसऱ्या दिवशी आपल्याला फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. नीट लक्षात घ्या, दुसऱ्या दिवशी आपल्याला फवारणी घ्यायची आहे त्या ठिकाणी. पूर्णपणे शेंगदाणा फुटलेला दिसेल तुम्हाला, कुठंतरी घड बाहेर दिसायला सुरुवात होईल, त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची त्या ठिकाणी. नीट लक्षात घ्या मित्रांनो. PDH potassium डायआर्थोफॉस्फेट 500 gram, boric acid 150 gram, Antracol किंवा Z78 400 gram. त्याच्या पुढच्या दिवशी बऱ्यापैकी घड बाहेर यायला सुरुवात होईल, 12वा 13वा दिवस असेल त्यावेळेस 200 लिटरला प्रोशेल तुम्हाला घ्यायचं आहे. प्रोशेल तुम्हाला घ्यायचं आहे 150 मिली ऑर्चिड क्रॉप सायन्सचं, त्याच्यासोबत पोटॅशियम सोनाईट 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम आणि एखादं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक त्याच्यामध्ये टाकून घ्या. त्यानंतर पुढच्या दिवशी आणि त्या दिवशी आपल्याला बागेला पाऊस सुरू असला तरी एक अर्धा ते 1 तास पाणी देऊन एकरी 3 ते 5 किलोपर्यंत 052 34 आपल्याला देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर घड बाहेर आले, घड कमकुवत वाटतंय, कुठंतरी भीती वाटते मनामध्ये, अशा वेळेस तुम्हाला फवारणी करायची. नीट लक्षात घ्या, ती फवारणी 200 लिटर पाण्याला एकरी 400 लिटर पाणी त्या ठिकाणी गेलं पाहिजे या फवारणीमध्ये. तुमचं नोझल कसं आहे, tractor नी फवारणी करताय, STP पंपाने करताय, कशीही फवारणी करा, एकरी 400 लिटर पाणी, प्रमाण 200 लिटरचं सांगतो, नीट लक्षात घ्या, खूप महत्त्वाची फवारणी आहे. आर्या 500 मिली, सक्षम 500 मिली, जीए फक्त आणि फक्त अर्धा ग्रॅम घ्यायचा आहे 200 लिटरला, 400 लिटरला 1 ग्रॅम होईल, 1 ग्रॅम 6BA. Acrobat हे सिस्टमॅटिक बुरशीनाशक तुम्हाला घ्यायचं आहे 200 ग्रॅम. हा स्प्रे केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला कमकुवत वाटणारे घड सक्षम त्या ठिकाणी झालेले दिसतील. तुम्ही स्प्रे केला, अगदी बारीक घड होते.
होय.
आर्याचा स्प्रे केल्यावर काय वाटलं तुम्हाला?
काय झालं सर?
साईज आली अशी.
हां हां.
नक्कीच मित्रांनो, हा स्प्रे झाल्यानंतर परत एक दिवस जर तुम्हाला मजुरांचा अभाव असेल, वांसफूट काढायला उशीर असेल, त्या ठिकाणी बर्ड बिल्डर 500 ग्रॅम, झिंक 100 ग्रॅम आणि परत एकदा M45 400 gram असा स्प्रे त्या ठिकाणी देऊन घ्या. वांसफूट काढल्यानंतर शेंड्याची तुम्हाला अडचण येत असेल, वांसफूट काढल्यानंतर एक 3-4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसांनी एकरी 1 litre platinum 4 kilo comfort solution जमिनीच्या माध्यमातून देऊन घ्या. डावणी मिल्डू असेल, करपा असेल, झांतो असेल याची भीती वाटत असेल तर प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करताना ॲक्रोबेट आपण सिस्टमॅटिक वापरलं. वांसफूट काढल्यानंतर आपल्याला एक स्प्रे त्या ठिकाणी द्यायचा आहे. 200 लिटरला जीए फक्त 1 ग्रॅम 5 ppm ने, मेलिड्यू 400 ग्रॅम, टच ऑफ 500 ग्रॅम असा स्प्रे दिल्यानंतर एक दिवस जर वातावरण चांगलं असेल तर सरळ गॅप देऊन टाका, कुठल्याही पद्धतीत घाबरायचं काम नाही. त्याच्यानंतर तुम्हाला द्यायचा आहे स्प्रे ZNB 200 gram, Z78 400 gram, magnesium sulphate 500 gram. त्याच दरम्यान दुसऱ्या दिवशी 1 litre platinum 4 kilo comfort solution. परत एकदा रिव्हर्स येतो सुरुवातीपासून. पेस्ट लावताना छाटणी झाल्यानंतर डोळ्यातून पाणी पडतंय काडीतून, त्या दिवशी थांबून घ्या पेस्ट लावायला. हायड्रोजन सायनामाइड लावायला थांबून घ्या, दुसऱ्या दिवशी हायड्रोजन सायनामाइडचा वापर करा. छाटणीच्या 2 ते 3 दिवस अगोदर 2 ते 3 तास पाणी देऊन एकरी 5 लिटर 4 stroke, 1 litre happy news, 5 kilo 060 20, 1 kilo boron हे जमिनीतून देऊन घ्या. पेस्ट लावल्यानंतर मी सांगितलं जे बोर्डोचा स्प्रे असेल, त्याचप्रमाणे खोड ओलांडे धुणा असेल, त्यानंतर कापूस अवस्थेपासून बटन स्टेजला शेंगदाणा फुटताना ॲजिटेक CPPU, त्यानंतर त्याच्याबरोबर डावनी किंग हे बुरशीनाशक, त्याच्या पुढं कशा कशा फवारण्या सांगितलं याचा योग्य जर वापर तुम्ही केला तर आर्ली छाटणी असो, उशिरा छाटणी असो, कुठल्याही पद्धतीत घड गोळी होणार नाही, बाळीवर जाणार नाही. हे आश्वासन तुम्हाला गेल्या 3 वर्षापासून देतोय. 4 ते 5 वर्षापासून जत तालुक्यामध्ये बरेचसे शेतकरी, डफळापूर असेल, कवठे महाकाळ असेल, सांगलीचा म्हणजे सांगली जिल्ह्यातील या बाजूला बालगाव असेल, हे बिल्लूर असेल, वेगवेगळ्या ठिकाणी बरेचसे शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं. परंतु एकच शेतकऱ्यांची या ठिकाणी समस्या अशी आहे की प्रत्यक्ष प्लॉटवर तुमचा कोणीतरी माणूस आला पाहिजे. परत एकदा सांगतो, काही ठिकाणी डॉक्टर किसानच्या नावाने माणसांनी कॉपी केली. डॉक्टर किसानचं ग्राउंड लेवलला मी स्वतः डॉक्टर सुनील दिंडे आणि डॉक्टर सागर पवार व्यतिरिक्त कोणीही ग्राउंड लेवलला जात नाही. ऑनलाईनमध्येच वेळापत्रक येतं प्रत्येक पिकाला, याची सगळ्या शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि या वर्षीचा 2024-25चा सीझन द्राक्ष बागायतदारांना खूप चांगला जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा चॅनलला प्रथम आला असाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नमस्कार.